हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी Arunaa, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवलेली आहे मुगाच्या वड्याची भाजी. ही भाजी खूप छान लागते, चिकन मटनपेक्षाही सुंदर अशी भाजी लागते ही. नक्की एकदा करून बघा. हे बघा, ह्याला लागलेलं साहित्य मोड आलेले मूग आहेत. मूग भिजवायचे आणि त्याला मोड आल्यानंतर ते आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरा याची एक पेस्ट बनवून घ्यायची. असं मिक्सरमध्ये वाटून हे वाटण जे जे मूग आहेत ते पण आपल्याला वाटून घ्यायचे भिजलेले. आणि ते असे जास्त बारीक नाही वाटायचे, थोडेसे जाडे भरडे ठेवायचे. जास्त बारीक वाटल्यामुळे आपले वडे ते कडक होतात, त्याच्यामुळं असं हे जाडसर असं वाटण मुगाचं काढून घ्यायचं. आणि त्या वाटलेल्या मुगामध्ये आता आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरं जे वाटले होते ते टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं चवीनुसार. हे सगळं असं हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला वाटण मिक्स केल्यानंतर आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही त्या वड्यांचा आकार कसाही बनवा, गोल बनवा किंवा असा चौकोनी बनवा, अंडाकृती बनवा, तुम्हाला जसा हवा आहे तसा ह्या वड्याचा आकार बनवून घ्यायचा आहे. मी असं चौकोनी टाईप बनवलं आहे. अशा प्रकारे सगळे मुगाचं आपल्याला जे वाटण केलेलं आहे त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. असे वडे बनवले आणि हे वडे आपल्याला आता उकडून घ्यायचे आहेत. तर ते उकडण्यासाठी मी एक पातेलं घेतले, पातेल्यामध्ये पाणी टाकले आणि जी पुरणाची चाळणी असते आपल्या घरामध्ये त्याला असं तेल लावून ते वडे सगळे त्याच्यामध्ये ठेवलेत, कारण ते वडेच्या खाली चिपकू नाही म्हणून मी तेल लावून घेतलं सुरुवातीला. आणि ते जे पातेलं ठेवलं होतं त्याला पाण्याला उकळी आली, त्याच्यावर ही चाळणी अशी ठेवली आहे. आता हे वडे आपले असे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत वाफून. ह्याला झाकून ठेवले आणि तोपर्यंत आपण आता मसाला बनवूया. तर त्याच्यासाठी 2 कांदे कापलेत आणि एक टोमॅटो कापून मी तव्यावरती भाजून घेते. थोडंसं तेल टाकायचं आणि हे छानपैकी असं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. जास्त करपवायचा नाही कांदा, असा लालसर भाजून घ्यायचा. कांदा भाजून झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आणि मी टोमॅटो पण भाजून घेते. आंबटपणा असतो तो टोमॅटोचा, तो काढून टाकायचा असा तव्यावर भाजून. तर आता हे आपण वडे बघूया. आता हे उकडलेत आपले वडे, बघा ते हाताला चिपकत नाही आहेत आपल्या. तर आपल्या हाताला असे चिपकले नाही ना, समजायचं आपले वडे उकडले आहेत. तर ते उकडून झालेले आहेत वडे. आता हे खाली ठेवायचं आणि मसाला बनवून घ्यायचा. आपल्याला रश्श्यासाठी मसाला लागतो. ते खोबरं घेतले मी भाजून, टोमॅटो आणि कांदा जे घेतलं होता भाजलेला आणि खोबरं, हे तिन्ही मी मिक्स करून मिक्सरमध्ये आता वाटण काढून घेते.
तर कढाईमध्ये 2 चमचे तेल घालायचे. फोडणीला थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. आणि जे मसाला काढला होता ना आपण, वाटण काढलं होतं खोबऱ्याचं, टोमॅटोचं, कांद्याचं, ते वाटण असं फोडणीमध्ये घालायचं आणि छानपैकी हलक्या हाताने असं हलवत राहायचं. मंद आचेवर मस्त असं हे परतून घ्यायचं आपण सगळं वाटण. त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकायचे 2 चमचे. ते बघा मी 2 चमचे अद्रक लसूण टाकलेले आहे. हे असं तेल सुटले बघा आता कढीने, आपल्या कढईमध्ये असं तेल सुटलेलं आहे त्या वाटणाला. त्याच्यामध्ये आता 1 चमचा हळद टाकायची, धना पावडर टाकली मी 1 चमचा आणि हळद 1 चमचा. आणि आपल्या घरामध्ये जे काळं वाटण असतं, काळा मसाला करून ठेवतो, ते 2 चमचे टाकायचा. ते असलं तुमच्याकडे नसेल काळा मसाला तर तुम्ही लाल मसाल्याचे 2 चमचे टाका आणि त्याच्यामध्ये गरम मसाला भेटतो तो टाका. माझ्याकडे काळं तिखट मी बनवून ठेवलेलं असतं, मी ते टाकले. आणि थोडंसं गरम पाणी घालून हा चांगला असा मसाला शिजवून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आणि वाटणामध्ये जे मुगाचं वाटण राहिलं होतं ते थोडंसं 2 चमचे मी साईडला काढून ठेवलेलं ते त्याच्यात टाकले, फोडणीमध्ये घातले, मी पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स केले. त्याच्यामुळे काय होतं, आपली जी ग्रेव्ही आहे, जे आपला रस्सा बनतो तो थोडासा गाढा बनायला मदत होते आपल्याला. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा. डायरेक्ट पाणी न वापरता असं थोडं थोडं पहिले शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा त्या अंदाजानुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं म्हणजे मसाल्याची चव ही छान येते. हे मी 2 ग्लास पाणी टाकले, तर 2-2.5 ग्लास पाणी टाकून हा रस्सा तयार झालेला आहे. तर बघा अशी उकळी फुटली. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकले रशामध्ये आणि अशी उकळी फुटायला आली की या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये वडे सोडायचे. जे आपण उकडून घेतलेले वडे ते असे एक एक सगळे सोडून द्यायचे रशामध्ये. तर ही भाजी नक्की बनवा, खूप छान लागते आणि मुगाची असल्यामुळे पौष्टिक पण आहे. आणि पावसाळ्यामध्ये आता पालेभाज्या खूप महाग आणि चांगला भेटत पण नाही, त्यामुळे असं कडधान्याच्या घरामध्ये ज्या भाज्या बनतात त्या नक्की आवश्यक तुम्ही करा, छान लागतात, पौष्टिक असतात. तर अशा प्रकारे बघा हा रशाला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि वरती छानपैकी असं बघा किती छान वाटते हा रस्सा.
मस्त तरी आलेले आहे. आहे का नाही चिकनसारखं? खूप छान असं आपल्याला हा शिजून आता वडे झाले, शिजले तर 10 ते 15 मिनटं लागतात हे वडे शिजायला रश्श्यामध्ये. अशा प्रकारे हे आपले वडे मस्त शिजून निघलेले आहेत. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भातावर टाकून खा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कशावरही खा, खूप छान लागते, स्वादिष्ट लागते. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, मुगाच्या वड्याची भाजी. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला बघायला भेटतील. Bye bye.
सजणाच्या मिठीत वतय पहाट फुटतय तांबड हळूहळू, दिवसाच कोंबड हरवायचं सोडून डोळ्यानं करतय गुलू गुलू. सजणाच्या मिठीत वतय पहाट फुटतय तांबड हळूहळू, दिवसाच कोंबड हरवायचं सोडून.